नेमका कुणी जण नेत आहे बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन जातोय असं निर्लज्जा बोलता नकटा आणि काळा असा नेता समोर आलाय जो धुळामध्ये काळा कुठता आणखी काळा दिसायला खर तर मिंदे गटाचं नामकरण आता पप्पी गट असं केलं तर मला महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणात खऱ्या अर्थानं गद्दारी करून पाठीत खंजीर खुपसून ज्या लोकांनी अवगुणाचा इतिहास निर्माण केला असे गद्दार लोक आता त्यांच्या असलील चाळ्यामुळं सुद्धा महाराष्ट्राचं नाव खऱ्या अर्थानं खराब करायला लागलेत म्हटलं तर व्हावघं ठरणार नाही कोणीतरी एक नकटा आणि काळा असा नेता समोर आलाय जो धुरामध्ये काळा खुट्टा आणखी काळा दिसायला लागला आहे खर तर या मिंदे गटाचं नामकरण आता पप्पी गट असं केलं तर वाव ठरणार नाही तशी आता निवडणूक आयोगाकडे सुद्धा मागणी केली गेली पाहिजे असं माझं मत आहे कारण ह्यांचे चाळे इतके थिल्लरपणाचे चाळे चालू आहेत की यांची काही कुटुंब आहेत का नाहीत का ह्यांचं रोजचं आयुष्य बाहेर असे पैसे आणि खोके उडवण्यावरच चाललंय हे आता नेमकं समजायला तयार नाही महाराष्ट्र नेमका कुणीकडे नेताय आहे बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन जातोय असं निर्लजासारखं बोलता आणि हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला भट्टा लावणारे विचार महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला काळेमा फासणारे विचार काळे कारणामे करणारी लोक खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं नाव खराब करत असतील तर महाराष्ट्राची जनता जोडे काढून ह्याला तोंड तोंड सडकून हालण्याशिवाय देखील एक दिवस गप्प बसणार नाही हे लक्षात ठेवा रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी राजकीय दर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दावायला मुळीत विसरू नका